Hello friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे @Deepali_Randive. आणि फ्रेंड्स, आता इथे पावसाने त्याची हजेरी लावलेली आहे. चांगलाच पाऊस पडलेला आहे दिवसभर, त्यामुळं आता इथं कपडे सुकायचे वांदे झालेत. हे बघा, इथे एवढे कपडे पडलेत, अर्धवट सुकलेले. आणि आता खूप मोठा प्रश्न पडला आहे की हे कपडे कुठं सुकायला घालायचे, कारण इथं मला रशी बांधायची होती इथं वरती, पण ते काही मला जमलं नाही. आणि आता नाईलाजाने मला वाटतंय की मला वापस बाहेरच कपडे टाकावे लागतील. सो मी कपडे बाहेर टाकून घेते. तसं कपडे तर जास्ती ओले नाही आहेत, पुरेसे सुकलेले आहेत, पण थोडं जरी ओले असले तरी कपड्याचा खराब वास येतो, त्यामुळे ते पूर्णपणे कडक सुकलेले नाहीत, म्हणून मी इथं बाहेर हवेला टाकते. आता सध्या पाऊस पण थोडा कमी झालेला आहे आणि हवा चांगली येते, ज्यामुळे कपडे सुकतील, त्यामुळे मी बाहेर टाकते कपडे सगळे. आणि यंदाचं ऊन तर खूपच भयानक होतं आणि ज्यामुळे गरमीत पण खूप भयानक होती. विचार करा, आपल्याला एवढी तकलीफ होत होती तर पक्षी पशु यांना किती तकलीफ होत असेल. आणि अशा तकलिफीच्या वेळी पावसाने त्याची हजेरी दिली, त्यामुळे म्हणजे खूप आनंदमय वातावरण झालेलं आहे सगळीकडे. आणि इथे बेडशीट मात्र चांगल्या प्रकारे सुकलेलं आहे, त्यामुळे मी आता बेडशीट चेंज करून घेणार आहे. प्रत्येक आठवड्याला मी बेडशीट चेंज करते, कारण माझी मुलं तर काही लहान नाही आहेत, त्यामुळे एवढं काही घाण होत नाही, तरी पण आठवड्यातून एकदा दोनदा चेंज करते. इथे बेडशीटला असं गाठ मारल्यामुळं बेडशीट हालत पण नाही जागेतून, एकदम व्यवस्थित राहते. हे आता धुतलेलं बेडशीट मी टाकून घेते.
हे असं गाठ मारून जर टाकलं ना तर व्यवस्थित फिट्ट राहतो जागेवरती, त्यामुळे विस्कटत होत नाही. हे गाठ मारल्यामुळं बेडशीट विस्कटत नाही जागेतून. आणि इथं मी माझा फ्रीज चकाचक धुवून घेतलेला आहे. हे बघा, स्क्रबिंग करून व्यवस्थित धुवून घेतलेला आहे व्हिनेगरच्या पाण्याने, आणि त्यामुळं एकदम चकाचक नवीन वाटतो फ्रीज. आता या फ्रीजला नाही नाही म्हणता 12 वर्ष पूर्ण झाले, तरी पण व्यवस्थित चालतो आणि क्लिनिंग केल्यामुळे एकदम नवीन वाटतोय. ॲक्च्युली फ्रीज क्लिनिंग करताना व्हिडिओ टाकायला पाहिजे होता मी, पण त्या टायमाला लाईट नव्हती, लाईट गेलेली होती, त्यामुळे मग मी व्हिडिओ शूट केला नाही. पण हे बघा, वाटतंय का 12 वर्ष जुना फ्रीज आहे. आणि आता वाजलेले आहेत संध्याकाळच्या 5, तेव्हा मग संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायची आहे मला. त्यामुळे मी अगोदर किचन क्लीन करून घेणार आहे. किचनची बघा आमच्या काय हालत झालेली आहे. आता अगोदर किचन क्लीन करून घ्यावं लागेल, नंतर मग स्वयंपाकाची तयारी करायची. आणि इथे किचनच्या बाल्कनीमध्ये मी कढीपत्त्याचं रोप लावलं आहे, मिरचीचं रोप आणि मोगऱ्याच्या फुलाचं रोप लावलं आहे आणि एक शोची वेल आहे ती लावलेली आहे.
आणि कढीपत्त्याचं रोप मात्र खूप छान असं वाढलेलं आहे आणि त्यासाठी मला एक मोठी फुलदाणी घ्यावी लागेल नवीन. आणि मोगऱ्याचं जे रोप आहे त्याला तर भरपूर फुलं येतात आणि त्याचा सुगंध पण एवढा छान येतो की बाल्कनीचा काच उघडला की सगळा सुगंध आतमध्ये येतो आणि त्यामुळे खूप मन प्रसन्न होते. आणि गॅसची शेगडी जर कधी आपण घासली तर त्याला कधीही धुवायचं नसतं, कारण जर आपण पाण्याने धुतलं तर मग ते पाणी बर्नरमध्ये जाऊ शकतं आणि ते गॅसचे शेगडीचे जे बटन असतात त्यामध्ये ते पाणी जाऊ शकतं आणि ज्यामुळे म्हणजे गॅस लिकेज होऊ शकतो. त्यामुळं कधीही गॅसची शेगडी जर आपण घासली तर ओल्या कपड्याने पुसून घ्यायची असते, धुवायचं नसतं. आणि या अगोदर मी पण जेव्हा पण शेगडी मी स्क्रब करत होते तेव्हा मी पण पाण्याने धुवून घेत होते. आणि एके दिवशी अचानकच माझी शेगडी लिकेज झाली, तिथून गॅस लिकेज होत होता आणि मी गॅसवाल्या कामगारांना बोलवलं घरी रिपेरिंगसाठी. तेव्हा त्या कामगारांनी मला सल्ला दिला होता की कधीही शेगडी पाण्याने धुवायची नाही, तर ओल्या कपड्याने पुसून घ्यायची. त्यामुळं मी जो सल्ला दिला तो मनानं दिला नाही, तर चांगल्यासाठी दिला आणि जनहित में जारी आहे. आणि हा जो मोठा कुकर आहे तो मी एक 15 दिवस अगोदरच घेतलेला आहे. 9 लिटरचा कुकर आहे आणि हा मला पडला आहे 2000 रुपयामध्ये. तर महाग पडला की स्वस्त पडला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्याकडे छोटा कुकर ऑलरेडी आहे, पण कधी जर घरी पाहुणे वगैरे आले तर मग ते छोट्या कुकरमुळं थोडंसं प्रॉब्लेम व्हायचा, त्यामुळं मी हा मोठा कुकर घेतला.
आणि मी हे वॉश बेसिन घासण्यासाठी इथे एक वेगळा सेपरेट कात्या ठेवलेला आहे. म्हणजे भांड्यांचा काथ्या वेगळा आणि वॉश बेसिन नळ वगैरे घासायचा काथ्या वेगळा ठेवलेला आहे. आणि किचनमध्ये एक हँडवॉशची बॉटलसुद्धा ठेवलेली आहे, कारण कधी जर आपण समजा मच्छी वगैरे धुतली किंवा चिकन वगैरे आणलं धुतलं किंवा कधी भांडे वगैरे घासले, हात चिकट झाले, तेलकट झाले तर आपल्याला नेहमी ते हँडवॉश करावा लागतो. त्यामुळे मी एक हँडवॉशची बॉटल इथं किचनमध्ये सुद्धा ठेवून दिली. आणि मी एक नवीन ब्लॉगर आहे, त्यामुळे जर काही चुका झाल्या असतील ब्लॉग करताना तर प्लीज समजून घ्या आणि छान छान अशा कमेंट करा, ज्यामुळे मला नवीन ब्लॉग बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. आणि ते बारीक बारीक पाऊस चालूच आहे अजून, तरी पण मुलं भिजत भिजत का होईना खेळतातच. मुलांचं खेळणं काय बंद होत नाही. आणि बघा ना, थोडासा पाऊस जरी पडला तरी किती हिरवगार दिसतं एकदम सगळीकडं. आणि आता पावसाळ्याचे दिवस जरी चालू असले तरी मुलं आनंदाने भरपूर खेळतात, पण तरी पण आपलं थोडंसं लक्ष असलंच पाहिजे, कारण आता पावसाच्या दिवसामध्ये हे जे विजेचे खांब वगैरे असतात, या खांबामध्ये करंट वगैरे उतरलेला असतो, ज्यामुळे आपण सावधतेने खेळा असं मुलांना सांगणं हे खूप गरजेचंच आहे. ए अरे ते लाईटीचा खांब आहे, त्याला हात नका लावू, त्याच्यापासून लांब हो. चला उतरा खाली.
बाई बापरे, व्हेरी डेंजर. अरे ते पोरांना तिथं बघितलेलं ना त्या खांब्यापाशी, मला तेच भीती वाटली लगेच.
नाही आता सुकायला कसं करायचं
माझा हात तर का.
आणि आता इथे पाऊस पडत होता, जोरात आला होता पाऊस, त्यामुळे मी बाहेर कपडे सुकायला जे टाकले होते ते काढण्यासाठी मी जोरात पळाले. तर माझी मुलगी एवढी घाबरली, तिला वाटलं कोणाला तर शॉक लागला काय, कोण तर बाहेर मुलं खेळतात ना पावसामध्ये, तर तिला वाटलं की बाहेर कोणाला तरी शॉक लागला, म्हणून तिची हातपाय थरथर कापायला लागली. तर आता मी माझी पुढची कामं करायला घेते, कारण माझे मिस्टर गाडीमध्ये बसलेत, ते म्हणजे मुंबईवरून येतात ना, नवी मुंबईवरून येत आहेत तिकडं, तर ट्रेनमध्ये आहेत ते, तर 7 वाजेपर्यंत ते पोहोचतील. तर ते येण्याच्या अगोदर मला सगळं काम उरकावं लागतील, त्यामुळे मी पुढचं काम करायला घेते. आणि तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया आपण नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.